नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम Be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. दर महिन्याप्रमाणे या महिन्यातसुद्धा आपण शालेय समित्या त्यांचे इतिवृत्त याविषयी माहिती घेणार आहोत. त्या अंतर्गत आजच्या व्हिडिओत आपण डिसेंबर महिन्यातील महिला_सुरक्षा समिती, त्यात कोणते विषय घ्यायचे आणि त्याचे इतिवृत्त लेखन कशा पद्धती करायचं याविषयी माहिती घेणार आहोत. या ठिकाणी सभेची दिनांक लिहायची, समितीची बैठक आयोजित करण्यात आली, बैठकीचे नियोजित अध्यक्ष श्री या ठिकाणी अध्यक्षांचे नाव लिहायचे, यांच्या अध्यक्षतेखाली कामकाज सुरू करण्यात आले, उपस्थित सदस्यांचे स्वागत करण्यात आले, अध्यक्षांच्या परवानगीने सभा सुरू करण्यात आली. बैठकीमधील विषय खालीलप्रमाणे आहेत. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन. सभेच्या सुरुवातीला बैठकीतील मागील महिन्याचे इतिवृत्त वाचन करण्यात आले. सर्व सदस्यांनी मागील बैठकीतील सर्व निर्णय अंमलबजावणी समाधानकारक असल्याचे नमूद केले. सूचक आणि अनुमोदक. शाळेत व सामाजिक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थिनींचा म्हणजे महिलांचा सहभाग वाढवणे गरजेचे आहे. शिक्षक पालकांनी मुलींना कला, क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, सार्वजनिक बोलणे, नेतृत्व गुण इत्यादी सर्व उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केले पाहिजे असे ठरवण्यात आले. अनेक वेळा घरगुती जबाबदारी, आत्मविश्वास कमी असल्यामुळे विद्यार्थिनी अशा कार्यक्रमांमध्ये सहभागी होत नाही. अशा वेळेस पालकांनी, शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन करावे असे सभेमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. मित्रांनो, या ठिकाणी डिटेल माहिती दिलेली आहे. या विषयाअंतर्गत आपण कशा पद्धतीने लिहायचं इतिवृत्त आणि त्या इतिवृत्तामध्ये कोणकोणते पॉईंट असायला हवे डिटेल इथं दिलेले आहेत. आपण स्क्रीनशॉट काढू शकतात आणि शाळेमध्ये या विषयाअंतर्गत इतिवृत्त लिहू शकतात किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण PDF download करू शकता. त्यानंतर विषय क्रमांक 3, घरगुती हिंसाचार व प्रतिबंधक कायद्याबद्दल माहिती देणे. सभेत घरगुती हिंसाचाराचे गंभीर परिणाम आणि त्याबद्दल उपलब्ध प्रतिबंधक कायद्यांविषयी सभेमध्ये माहिती सांगण्यात आली. महिला व मुलींच्या सुरक्षतेसाठी कायदे जसे की डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट याबाबत पालक, शिक्षक व समाजातील नागरिकांना माहिती असणे गरजेचे आहे असे अधोरेखित करण्यात आले. सभेत महिलांना आपले हक्क ओळखून आवश्यक ती कारवाई करण्याची माहिती देणे महत्त्वाचे आहे असे नमूद करण्यात आले. यासाठी त्यानंतर विषय क्रमांक 4, महिलांवरील अत्याचार प्रतिबंधक हेल्पलाईनचा उपयोग कसा करावा याबद्दल माहिती देणे. बहुतेक महिलांना, मुलींना हेल्पलाईन नंबर माहिती असतो, पण त्याचा वापर कसा करावा याबद्दल जागरूकता नसते. महिलांवरील अत्याचाराला प्रतिबंध घालण्यासाठी उपलब्ध असलेला जो हेल्पलाईन नंबर आहे त्याचा वापर कसा करावा या विषयावर चर्चा करण्यात आली. हेल्पलाईन नंबर, स्थानिक पोलीस नंबर, संपर्क क्रमांक महिलांना देण्यात आले. महिलांनी कोणत्याही त्रासाच्या प्रसंगी तात्काळ हेल्पलाईन किंवा संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधावा आणि कशा पद्धतीने त्यांच्याशी वार्तालाप करावी, सुरक्षिततेचे उपाययोजना कशा पद्धतीने करावे याविषयी संपूर्ण माहिती देण्यात आली. महिलांचा आत्मविश्वास वाढेल, सुरक्षिततेची जाणीव निर्माण होईल यासंबंधी उपाययोजना करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक यांची नावं. त्यानंतर शेवटचा विषय, विषय क्रमांक 5, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय. या ठिकाणी ऐनवेळेस उपस्थित झालेला एखादा विषय असेल आपल्या सभेतील तर आपण इथं लिहू शकता, नसेल तर ऐनवेळेस उपस्थित झालेले विषयावर चर्चा करण्यात आली किंवा ऐनवेळेस कोणताही विषय उपलब्ध झाला नाही. वरील सर्व बाबतीमध्ये सखोल चर्चा करून अध्यक्षांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. इथं सूचक आणि अनुमोदक यांचे नाव लिहायचे. याचप्रमाणे पुढील व्हिडिओ येणार आहे सखी सावित्री समिती, त्यातील विषय कोणते असणार आहे. त्यानंतर विद्यार्थी सुरक्षा समिती याचे सुद्धा विषय आपल्यासमोर प्रस्तुत केले जाणार आहेत. व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून. भेटूया पुढच्या समितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.